नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
सांगलीच्या ऋतुजा राजगे या विवाहित हिंदू महिलेला ख्रिश्चन पद्धतीने धर्मांतर करण्यासाठी सासरच्या मंडळींकडून जबरदस्तीचा सामना करावा लागला. चर्चमध्ये जाणं, बायबल वाचणं, ख्रिश्चन पद्धतीने गर्भसंस्कार करण्यासाठी तिच्यावर दबाव टाकण्यात आला. मात्र हिंदू धर्म न सोडता तिने आपल्या सात महिन्यांच्या गर्भासह आत्महत्या केली. या घटनेनंतर पुण्यात सकल हिंदू समाजाच्या वतीनं तीव्र संताप व्यक्त करत आक्रोश मोर्चा काढण्यात आला. यावेळी आमदार गोपीचंद पडळकर यांनी आंदोलनात सहभाग घेतला आणि पत्रकारांशी बोलताना म्हणाले, ऋतुजाला न्याय मिळायलाच हवा. धर्मप्रचारात अडथळा नाही, पण अज्ञान, गरिबीचा फायदा घेऊन धर्मांतर करणे हा शंभर टक्के गुन्हा आहे. अशी जबरदस्ती बंद झाली पाहिजे. यापुढे ते म्हणाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ख्रिश्चन वा मुस्लिम धर्म स्वीकारलेला नाही, त्यांनी बुद्ध धर्म स्वीकारला. मोर्चात त्यांचा फोटो घेऊन येणाऱ्यांनी आधी त्यांची भूमिका समजून घेतली पाहिजे. त्यांनी पुण्याचे पोलीस आयुक्त यांना आव्हान दिलंय की त्या ज्यांनी धर्मांतर केलं आहे त्यांनी जर मृत्यू झाल्यानंतर दफन करण्यासाठी पेटी मागितली तर त्यांच्याकडून जात प्रमाणपत्र घ्या, ख्रिश्चन असतील तरच त्यांना द्या. धर्मांतर विरोधी आणि लव्ह जिहाद विरोधी कायद्याची मागणी करताना पडळकर म्हणाले, सरकार काम करत आहे, हिंदू समाज जागा झाला पाहिजे. कन्वर्ट झालेले लवकरच मागे फिरून म्हणतील आम्हाला परत घ्या. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुत्था यांचा रिपोर्ट.
बघा, आज पुणे येथे सकल हिंदू समाजाच्या वतीनं सांगलीमध्ये ऋतुजा राजगे नावाची जी मुलगी विवाहित हिंदू समाजातील, परंतु तिचं फसवून धर्मांतरित झालेल्या मुलाबरोबर लग्न लावून दिलं आणि तिला धर्मांतर करण्याच्यासाठी दबाव टाकल्याच्या नंतर आणि गर्भसंस्कार हे ख्रिश्चन पद्धतीनं झाले पाहिजेत, बायबलचं वाचन झालं पाहिजे, चर्चमध्ये तू आली पाहिजे असा दबाव टाकल्यानंतर तिनं पोटातल्या सात महिन्याच्या गर्भासोबत आत्महत्या केली आणि म्हणून त्या ऋतुजाला न्याय मिळावा. ज्यांनी हे कृत्य केलं, तिचा नवरा, तिचे सासरे, तिची सासू आणि तो पादरी ज्यानं हे सगळं प्रकरण केलं त्यांना कडक मधली कडक शिक्षा व्हावी अशा मागणीसाठी आणि महाराष्ट्रामध्ये परत धर्मांतरण होऊ नये यासाठी महाराष्ट्र सरकारनं धर्मांतरण विरोधी का कडक कायदा आणि लव जिहादच्या बाबतचा कायदा आणला पाहिजे यासाठी मोठ्या संख्येनं आज पुण्यामध्ये आक्रोश मोर्चा झाला. आमचं म्हणणं असं आहे की तुम्ही येशूला पण गंडवायला लागलाय. तुम्ही एका बाजूला येशू चमत्कार करतो म्हणतोय आणि इकडं नोकरी जाईल या भीतीनं तुम्ही काय त्याच्यावरती भूमिका घेत नाही. मग आमचं म्हणणं असं आहे की सुप्रीम कोर्टानं जे निर्णय दिलेले आहेत की एखादा हिंदू समाजातील व्यक्ती S C S T V J N T O B C हे सर्टिफिकेट जोडून नोकरीला लागला असेल आणि त्यानं जर नंतर धर्मांतरण केलं, त्याच्या पूजा पद्धतीमध्ये बदल झाला असेल किंवा लग्नाचा कार्यक्रम आहे, बारशाचा कार्यक्रम आहे, त्याचा मृत्यूचा पद्धत बदललेली आहे, दफन तो करतोय किंवा सोशल मीडियामध्ये तो धर्माचा प्रचार करताना तशा पद्धतीचं भूमिका मांडतोय किंवा घरामध्ये देवारा काढून तिथं क्रॉस लावणे, येशूचा फोटो लावणे किंवा मुस्लिम पद्धतीचे जे काय त्यांचे धर्माच्या पद्धतीचं अनुकरण करणं, हा जर पुरावा सापडला तर त्याला बडतर्फ करण्यात यावा. आणि आंध्र प्रदेशच्या हायकोर्टनं अशी भूमिका घेतलेली आहे की जर एखाद्या मागासवर्गीय किंवा आदिवासी एस सी एस टी मधल्या एखाद्या व्यक्तीनं धर्मांतरित केलं धर्मांतरण केलं आणि पोलीस स्टेशनमध्ये तो अॅट्रॉसिटीचा ऍक्ट अंतर्गत कायदा केस दाखल करतोय तर ती केस घेऊ नये. आणि म्हणून माझं त्यांच्याकडे म्हणणं असं आहे की तुम्ही जर ख्रिश्चन धर्म स्वीकारलाय तर तुमच्या दाखल्यावरनं खोडून टाका ना. त्या दाखल्यावरती हिंदू पुढची जी जात आहे, म्हणजे आता मी हिंदू धनगर आहे, हिंदू माळी आहे, हिंदू तेली आहे, हिंदू वंजारी आहे, हिंदू महार आहे, हिंदू मातंग आहे, हे जे नावं लिहिलेले आहेत तुम्ही ते पुसून टाका ना. तुम्ही तिथं ख्रिश्चन लिहून टाका ना. इकडं तुम्ही आमच्या मागासवर्गीय लोकांचा जो घटनादत्त अधिकार आहे त्याचा लाभ तुम्ही उठवताय आणि तिकडं परत तुम्ही ख्रिश्चन आहे म्हणून सांगताय, तर ते होता कामा नये. महाराष्ट्रामध्ये किती मोर्चे निघाले, मी काय बोललोय असं? मी बोललो ऋतुजाला न्याय दिला पाहिजे. तुम्ही जबरदस्तीनं, कायदा काय म्हणतोय, धर्म प्रचार करण्याबद्दल काही हरकत नाही, परंतु तुम्ही एखाद्याच्या अज्ञानाचा गैरफायदा घेऊन धर्मांतरण करता, त्याच्या गरिबीचा गैरफायदा घेऊन धर्मांतरण करता. तुला दवाखान्यात ऍडमिट आहे, मी तुझ्यासाठी प्रार्थना करतो आणि येशू चमत्कार करतोय, तू बरा होणार, मग धर्मांतरण करता, त्याला गोळ्याला पैसे देता, घर बांधायला चार पोती सिमेंट देता, चार पत्रे देता, म्हणून तुम्ही धर्मांतरण करायचं. हे जे आमिष दाखवून जे जबरदस्तीनं धर्मांतरण केलं जात आहे हा शंभर टक्के गुन्हा आहे. त्याच्या विरोधामध्ये आम्ही भूमिका घेतली तर तुम्ही रस्त्यावरती उतरला, रस्त्यावरती उतरून तुम्ही म्हणता आम्ही शांतप्रिय समाज आहे आणि तुम्ही आमच्या विरोधात काय पद्धतीनं बोलताय? तुमची सगळे स्टेटमेंट महाराष्ट्रातली लोक बघतायत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या फोटोचं तिथं प्रत्येक मोर्चामध्ये बाबासाहेबांचा फोटो तुम्ही धरलाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचं स्पष्ट मत होतं की हे जे मिशनरी आहेत, ख्रिश्चन आहेत आणि मुस्लिम आहेत, हे भारताचं धर्मांतरण करू पाहतायत, त्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचा विरोध होता, म्हणून त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला, ख्रिश्चन स्वीकारला नाही. जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचे फोटो घेऊन त्या मोर्चामध्ये
जे हातातले बोर्ड आहेत ते स्टेज गोळा करायचे.
त्या मोर्चामध्ये जात आहेत. एक तर त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कळाले नाहीत, नसेल तर त्यांनी बाबासाहेबांची सर्व पुस्तक वाचून काढावीत आणि मग त्यांची भूमिका घ्यावी. असा कायदा सरकार आणणार, सरकार कायदा आणतंय, त्याला आमचं समर्थन आहे.
प्रश्न आहे, तुम्ही आता म्हणले.
आणि सरकारला पण कळावं बाबा सगळे हिंदू याबाबत सरकारच्या बाजूने ठामपणे आहेत. कायदा तो लवकरात लवकर येणार आहे. हे जे सगळे कन्वर्ट झालेले आहेत ते सगळे परत पळणार आहेत, आम्हाला परत घ्या, आम्हाला परत घ्या, आम्हाला परत घ्या. हे सगळं कडक मधला कडक कायदा हा महाराष्ट्रामध्ये लव जिहादच्या बाबतीमध्ये आणि धर्मांतर विरोधी कायदा येतोय.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.